सांगली जिल्ह्याचे माजी पालकमंत्री तथा विद्यमान आमदार डॉक्टर सुरेश खाडे यांनी केंद्रीय रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांची भेट घेऊन मिरज मतदारसंघातील रेल्वे खात्याशी संबंधित कामं लवकरात लवकर पूर्ण करण्याची मागणी केली आहे. यावेळी सांगली जिल्ह्याचे खासदार विशाल पाटील हेही उपस्थित होते. सदर चर्चेत मिरज रोडवरील रेल्वे पुलावर सहा पदरी पूल बांधणं, बेडग आरग रस्त्यावरील बेचाळीस कोटी रुपये मंजूर असलेला उड्डाणपुलाच्या कामाचा शुभारंभ करणं, सलगरेमधील अंडरपास पुलाजवळ संरक्षक भिंत बांधणं, नरवाडमधील अंडरपास पुलाच्या कामाचं उर्वरित काम त्वरित पूर्ण करणं, विजयनगरमधील भुयारी मार्ग मंजूर करणे आदी कामांचा यामध्ये समावेश होता. या सर्व कामांबाबत मंत्री अश्विनी वैष्णव यांनी सकारात्मक प्रतिसाद दिलाय, असं प्रतिक्रिया आमदार सुरेश खाडे यांनी व्यक्त केली आहे.